आज थोडासा पाऊस झाला, पाऊस झाला नाही आम्हाला.
थोडंसं झालं, एवढं नाही झालं. आपण थोडे एक बिल्डिंग पाडून 1 एकर वाढवलंय, 5.5 एकर सर होते आता ते.
बघितलं.
फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन आपण थोडे एक बिल्डिंग पाडून 1 एकर वाढवलंय, 5.5 एकर सर होते आता ते.
बघितलं.
फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन झाल्यानंतर रांग जी येते सर.
वेगवेगळे गाव आहे ना, ते प्रत्येक ठिकाणी शौचालय निर्माण डेकोरेशन इलेक्ट्रिसिटी MSCB वाले कोणी आले
आहेत सर. हो मॅम, मोठे कर.
काही? किंवा काही हे लावला होता, उद्या लावला होता त्यांनी, लावले होते बांबूचं बॅरिकेड आणि साधू बुवाचा मोठा. पिछली बार आपल्याला लगाया था ना.
काय सन्मान करत असते.
महत्वाचा आम्हाला
हायवेला सुद्धा टाकायचं.
सबमिट केलं ना कुठल्या हेडमधून माग
हा, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये आपण नारायणी पाटबंदी एक वन फॉरेस्ट आहे, तिथून आत आलो.
पुन्हा पुन्हा धावा घ्या मी तुम्हाला किती मालकी आहे त्याप्रमाणे मग बाकीचं भरलं.
इथं आपला माऊलींची इथं लोकेशन हे समोर त्यांचं याच्या आजूबाजूला असे टेंट्स लागतील सर.
हे त्यांना लागते,
16 दिंडी प्रमुखांना आपण सगळ्या देणार, आपल्या अधिकाऱ्यांना देणार, EOC सेंटरवरती देणार, पत्रकारांना लागले.
दिंडी प्रमुखांना लागते.
5 DYSP, साधारणतः 17 PI, 77 PSI API, साधारणतः 625 पुरुष कर्मचारी, 100 महिला कर्मचारी आणि 1000 होमगार्ड.
होमगार्ड बाहेरच्या जिल्ह्यात.
बाहेरचे जिल्ह्यात, आपले प्लस बाहेर आपल्याकडे येते. आपल्याकडे साधारणतः एक 500-600 येते, बाकी बाहेर. आणि त्या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि सांगलीचा पण आपल्याला बंदोबस्त. आणि यावेळेस फर्स्ट टाइम आपण डिजिटल हजेरी करतो, म्हणजे त्या कॉर्डिनेट्सला जाऊनच त्यांनी हजेरी होणार त्याची, तो जागा सोडणार नाही. त्यामुळं बंदोबस्तही थांबून राहील यावेळेस असं.
पिण्याचे पाणी ते भरला तुमचा ना?
नाही, पुणे ग्रामीणनी पण केलंय आणि आपण पण.
हो सर, भरला आमचा टँक भरला नगरपालिकेचा आणि आता 3 तारखेला सोडणार होते, 5 तारखेपर्यंत येईल पाणी.
टँक भरला ना? टँक भरला होता,
उद्या आणि.
त्याचा टेस्टिंग केला आहे? टेस्टिंग कुठे केलं?